तर नमस्कार मित्रांनो, आपण काय केलेलं आहे, एक फवारा विकत घेतलेला आहे बरं का. आणि तुम्हाला तर पहिलेपासूनच व्हिडिओ बघता माहीत आहे सर्वांना बरं का. तर मी गावाकडची राव टोटल टोटल शेतकऱ्याची फवारणी कर तर एक प्रकारचा आपला धंदा आहे बरं का हे. आणि फवारणी करून देणे आणि शेतकऱ्याकडं प्रत्येक शेतकऱ्याकडं एस टी पी पंप नसते बरं का. त्याच्यामुळं आपण प्रत्येक शेतकऱ्याला फवारणी करून देताव राव आणि त्याच्या मोबदल्यात आपल्याला काही पैसे पण भेटतात बरं का. तर दोन वर्षापासून मी हे सुरू केलेलं आहे आणि अजून पण करताव. आणि तुम्हाला तर माहिती असेल आता मी चांगला भारी क्वालिटीचा एक पंप आणलेला आहे, फवारा आणलेला आहे. तर ह्याची किंमत साडेनऊ हजार रुपये आहे. तर फक्त ही पंप एक वर्ष पण गेला तर बाद झाला आपल्याला, कारण आपण एक वर्षात ह्या पंपावर नाही नाही म्हणलं तर भरपूर इन्कम करू शकतो बरं का. त्याच्यामुळं आपण ठोक निर्णय घेतला आणि साडेनऊ हजाराचा पंप आणलेला आहे. तर व्हिडिओद्वारे सांगण्याचा मुद्दा म्हणलं तर आपण गावातल्या लोकांची टोटल सोयाबीन, उडीद, कांदा काय पण असू द्या तुमचं फवारणी करून देणार आहोत. आणि माझा तर नंबर तुमच्याकडं आहेच, आणि नसेल तर देण्याचा पण प्रयत्न करतो, घेण्याचा प्रयत्न करा. अठ्ठ्याऐंशी तीस चोपन्न एकाहत्तर एक्केचाळीस ही माझा मोबाईल नंबर आहे. तुम्ही कधी पण कॉन्टॅक्ट करू शकता तुमचं फवाराचं जर असेल तर, आणि आम्ही लगेच येऊन तुमची सेवा करण्याचा प्रयत्न करू. मी एक आहे आणि आमचा गावातलाच एक जोडीदार आहे, तर आम्ही दोघं दोघं जण आम्ही तुमचं काम करून देऊ राव. आणि मस्त मस्त गावातल्या गावात आम्ही अगोदर काम करणार आहोत आणि परगावचं काम जास्त करून तर आम्ही घेणारच नाही, कारण आम्ही फक्त गावातली कामं करणार आहे. आणि टोटल गावाला तर माहीतच आहे आपण पूर्वी फवारणीची कामं करत होतो, फक्त दोन वर्ष झालं सोडून दिलं होतं, पण आता आपण निर्णय घेतलेला आहे आणि ह्या वर्षी आपण व्यवस्थितरित्या फवारणीची कामं करणार आहोत. तर तुम्हाला जर फवारून घ्यायचा असेल, तुमच्याकडं पंप नसेल तर तुमचा एक कॉल आणि आमची लगेच मदत किंवा आमचं काम तुम्ही बघून घेण्याचा प्रयत्न करा. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करण्याचा प्रयत्न करा. आणि आपल्या चॅनलवर तुम्हाला फवारण्याविषयी, औषधाविषयी, शेतीविषयी टोटल माहिती इथून पुढं बघायला भेटत असेल तर एकदा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद.